जालना जिल्ह्यातील घनसावंगीमधून एक अपघाताची घटना जी आहे ती हाती येत आहे. घनसावंगी ते मच्छिंद्रनाथ चिंचोली रस्त्यावर अपघात झालाय. यामध्ये दुचाकी थेट शेतातच जाऊन पडली आहे. आज रविवारी सायंकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान घनसावंगी ते मच्छिंद्रनाथ चिंचोली रस्त्यावरील बोडखा फाट्याजवळ एक अपघात झालाय. यामध्ये कॉर्नर पार करताना दुचाकी थेट शेतातच गेल्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. या जखमीला पांडुरंग आबासाहेब घोगरे आणि बाप्पा खाडे यांच्यासह स्थानिक मित्रमंडळीने तातडीने खडकावाडी येथील पिकअपच्या मदतीने घनसावंगी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. या रस्त्याने बुऱ्हाणपूर तालुका पाथरी जिल्हा परभणी येथील भीमराव चव्हाण हे दुचाकी क्रमांक MH 06 CA 6792 या गाडीवरून प्रवास करत असताना बोडखा फाट्यावर त्यांची दुचाकी कॉर्नर पार करताना थेट शेतातच जाऊन पडली आहे. अपघाताच्या ठिकाणी दुचाकीचे मोठे नुकसान झाल्याचं दिसून आले. या रस्त्यावरील तीव्र वळणामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. नवीन वाहन चालकांना हा कॉर्नर योग्य पद्धतीने लक्षात येत नसल्यामुळे अशा अपघाताचे प्रमाण वाढतच आहे. यापूर्वीही या ठिकाणी अपघात झाले असून काही ठिकाणचे कठडे जे आहेत ते तुटलेले आहेत, परंतु ते तुटलेले कठडे प्रशासनाला मात्र बसवण्यात आलेले नाही. ही दुःखाची आणि खेदाची बाब आहे. याबरोबरच जे कठडे आहेत त्यांना अद्यापपर्यंत रेडियम किंवा इतर सुरक्षा उपाययोजना केल्या गेल्या नाहीत, असा आरोप या भागातील परिसरातील ग्रामस्थांमधून होत आहे. म्हणून या समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. रेडियमचा अभाव आणि कठड्याची दुरुस्ती न झाल्यामुळे भविष्यातही अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे या रस्त्यावरील सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे.
काढा बघा, खिशात असेल, बघा बघा बघा, फोन काढा. त्याच्या घरचा पत्ता आता वरल्या खाल्ल्या खिशात असेल, या खाल्ल्या खिशात फोन असेल, हेडफोन लावलेला आहे.
बघा ना, बोर्ड याचा धाबा आहे कोणाचा
नाही तिथं मच्छिंदर वराडे.
वरडे. तिथे एक माणूस काय झालं, गाडी खाली गेला आणि एकदम बेसुधे मोटरसायकल खाली गेली काय.
कुठले आहे आधार कार्ड?
चव्हाण, चव्हाण आहे ते.
हा, कुठलं आहे, कुठलं गाव? पाठीमाग गाव असेल ना.
उमरा पोस्ट कानसूर, तालुका पाथरी, परभणीचा आहे.
पाथरी.
कानसूर परभणी.
परभणीचा आहे.
उमऱ्याचं आहे का?
लोक जमा झाले.
नाव काय?
चव्हाण, भीमराव चव्हाण.
उमऱ्याचं म्हणल्यावर दादा सासरवाडी उमरा.